Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा सामान्य रुग्णालयात सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, धर्मवीर छत्रपती संभाजी राजे प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. हिंगोली जिल्हा सामान्य रुग्णालयात चोऱ्याचे प्रमाण वाढले आहे. या रुग्णालयामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करा अशी मागणी आज दिनांक दहा जून रोजी दुपारी एक वाजता धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाध्यक्ष परमेश्वर गोरे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. आपल्यासोबत ते आहेत, ऐकूया.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष पिंटू गोरे, अ, कामगार सेना जिल्हा अध्यक्ष जगदीश देशमुख, आपले संपर्क प्रमुख ओमकार ग गलंडे पाटील. आज आम्ही अ, सरकारी दवाखाना येथे निवेदन दिलेलं आहे आणि स आपले कलेक्टर साहेब माननीय अ, साहेबाला पण निवेदन दिलेलं आहे. कारण की या ज्या भोंगळा कारभार चालू आहे स सिव्हिलमध्ये पूर्ण पूर्ण भोंगळा कारभार चालू आहे. तिथून दिवसा मोबाईलला चोरी चाललेत किंवा दिवसा लोक कार्यालयाची भाषा करून हे कर्मचारी लोक कार्यालयाची भाषा करत आहेत. पदाधिकारी कोण आहे, काय आहे, कुठला आहे, यांची काही दखल घेईनात. त्याच्यानंतर सी सी टी व्ही पण नाही तिथे. तिथून सात मोबाईल चोरी गेलेले आहेत. मोबाईल अ, प- चोरी गेले, पुन्हा एक महिलेची पोत पण चोरी गेलेली आहे. पुन्हा पेशंटला न्यायसाठी ट्रेचर पण नाही तर, कारण की त्यांना आम्हाला खुद आता आम्ही अपघात काल एक अपघात झाला होता, त्या त्यांना आम्हाला उचलून नेलं लागलं. डॉक्टर लोक नुसते आमच्याकडे पाहतात. आणि एक अ, ग- हे आहे की जे सिक्युरिटी गार्ड आहेत ते कार्यालयाची भाषा करतात. कारण की आम्ही पदाधिकारी, आम्हाला पद.